महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय खाटीक समाज नवी दिल्लीच्या सदस्यता मोहिमेचा भव्य उद्घाटन हॉटेल बायोस्टँड, खेरनगर, वांद्रे, मुंबई येथे उत्साहात संपन्न झाला. हा संस्थेच्या सदस्याचा मोहिमेचे राष्ट्रीय समन्वयक माननीय CP Mahendra साहेब यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. हा कार्यक्रम रामटेक महाराष्ट्राचे माजी खासदार आणि सध्याचे महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार कृपाल बालाजी तुमाने यांच्या प्रमुख पाहुण्यांनी आणि महाराष्ट्र राज्य संघटनेचे माजी प्रदेश अध्यक्ष आणि सदस्यता अभियान समितीचे सहसंयोजक प्रवीण दत्तात्रय गालिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. राष्ट्रीय कोर कमिटीचे अध्यक्ष नानक चंद राजोरा आणि राष्ट्रीय सदस्यता अभियान समितीचे सदस्य नागौर, राजस्थान येथील अमृतलाल सामरिया यांच्या प्रमुख उपस्थितीत सदस्यता अभियान सहसंयोजक माजी राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष विश्राम बाजीराव पवार, महाराष्ट्र राज्य सदस्यता अभियानाचे सहसंयोजक आणि राष्ट्रीय सरचिटणीस महाराष्ट्र प्रभारी हिरामनजी क्षीरसागर, चंदू गोतरकर, विशाल कांबळे, श्रीमती शीतल इंगवले यांनी महाराष्ट्र राज्यात सदस्यता मोहिमेची सुरुवात करताना घोषणा केली की फक्त महाराष्ट्र राज्यातच नव्हे, 10,000 सदस्यत्वाचं लक्ष्य साध्य करेल. यावर उपस्थित सर्व बांधवांनी टाळ्यांच्या गजरात या घोषणेचं जोरदार स्वागत केलेलं आहे. जाधव, रमेश जाधव यांचं आगमन झाल्यावर CP Mahendra यांनी रमेश रघुनाथ जाधव यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं आहे. समाजातील गरजू विद्यार्थ्यांच्या उच्च शिक्षणासाठी पुढे आलेल्या आणि राष्ट्रीय स्तरावर ही मोहीम राबवणाऱ्या या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करण्यात आलेलं आहे. दोन सदस्यांपर्यंत वाढविण्यात आली आहे. 25,000 दोन सदस्यांपर्यंत वाढविण्यात आली. आजच्या बैठकीत महाराष्ट्र राज्यातील अनेक माजी पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी, महिला सेलच्या अनेक माजी पदाधिकारी आणि युवा सेलच्या माजी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत CP Mahendra यांनी भव्य कार्यक्रमाचं यशस्वी आयोजनाबद्दल माजी राष्ट्रीय सचिव सरचिटणीस दिनेश आशिवाल आणि युवा सेलचे माजी प्रदेशाध्यक्ष पार्थ गिलांडे यांचे आभार मानले. सदस्यता अभियान बैठकीच्या शेवटी कृपाल तुमाने, बालाजी सीपी यांनी महाराष्ट्र राज्यातील सर्व पदाधिकाऱ्यांसह महेंद्र नानक चंद्र राजोरा, अमृतलाल सामरिया आणि राष्ट्रीय सरचिटणीस आणि महाराष्ट्र प्रभारी हिरामनजी क्षीरसागर इत्यादींसह सामुदायिक भोजन केलं. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून कृपाल तुमाने, विश्राम बाजीराव पवार, माजी कार्याध्यक्ष प्रवीणराव गालिंदे, माजी प्रदेशाध्यक्ष रमेश रघुनाथराव जाधव, माजी प्रदेशाध्यक्ष दिनेश आशिवाल, माजी राष्ट्रीय सरचिटणीस हिरामन क्षीरसागर, माजी राष्ट्रीय सरचिटणीस महिला सेलच्या माजी प्रदेशाध्यक्षा सौ सीता इंगळे, चंदू गोतारकर, चंदू कांबळे, माजी प्रदेशाध्यक्ष व्ही शेटके, छगनराव पारडे, अनिल कांबळे, नंदकुमार गालिंदे, हिम्मत बारसीवाल, राजेश बडगुजर, रोहताश आसिवाल, राजेंद्र चावला, राहुल आसिवाल, सोहन बारसीवाल उपस्थित होते. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी मुख्य संपादक योगेश घोलप, नाशिक.